संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज चरित्र भाग दुसरा. बालपण व विवाह. काही काळानंतर कनकाईला पुन्हा दिवस गेले व एक पुत्र झाला. त्याचे नाव कान्हा असे ठेवले. बोलोबाला तर मोठीच धन्यता वाटली. हळूहळू मुलगे मोठे झाले, वयात आले. मग उत्तम सोयरीक पाहून तिघांची लग्ने करून दिली. तीन मुला सुनांसह बोलोबा व कनकाईचे दिवस मोठ्या आनंदात चालले होते. यावेळी बोलोबाने साठी ओलांडली होती. वाढत्या वयाची जाणीव त्यांना झाली. त्याने मनाशी विचार केला की आता प्रपंच मुलाच्या हातात सोपवावा व स्वस्थपणे हरिभजनात काळ घालवावा. तेव्हा त्याने रूढी परंपरेने वडील मुलगा सावजी याला बोलावून घेतले. त्याला सर्व व्यवहार, देणे घेणे, शेतीवाडी, व्यापार हे सर्व समजावू लागला. पण सावजी हा जात्याच विरक्त होता. तो प्रथमपासून खेळ, खाणे पिणे, उत्तम कपडे लत्ते अशी बाबतीत उदासीनच असायचा. त्यामुळे त्याने प्रपंचाची जबाबदारी घेण्यास नकार दिला. बोलोबाची मोठी निराशा झाली, पण त्याने मनाशी विचार केला की हा पुत्र शिवप्रसादाचा असल्याकारणाने विरक्त निपजला आहे. त्याचा प्रपंचासाठी काही उपयोग होणार नाही. मग त्याने तुकारामांना बोलावून प्रपंचाची जबाबदारी देण्याचा आपला विचार त्यांना सांगितला. तुकारामांनी ताबडतोब होकार दिला. ते वडिलांच्या हाताखाली सर्व व्यवहार शिकू लागले. तुकारामांची पत्नी ही दमेकरी होती, म्हणून बोलोबाने पुण्यातील मोठे सावकार अप्पाजी गुळवे यांची मुलगी आवली हिला मागणी घातली व त्यांचा दुसरा विवाह करून दिला. तिचे सासरचे नाव जिजाई असे ठेवले. यावेळी तुकाराम केवळ सोळा वर्षाचे होते. मातापित्यांचे निधन. वडिलांच्या मार्गदर्शनाखाली तुकोबांनी व्यवहाराचे धडे गिरवले. ते त्यात तरबेज झाले. आता बोलोबा निश्चिंत झाला, पण हा सुखाचा काळ फार दिवस चालला नाही. तुकारामाच्या लग्नानंतर अवघ्या वर्षभराने बोलोबाचे निधन झाले. त्यांचा शोक जरासा कमी होतो न होतो तोच माता कनकाईने सुद्धा परलोकाची वाट धरली. एवढे आघात करूनही जणू नियतीने समाधान झाले नसावे म्हणून की काय, पुन्हा अल्पावधीत सावजीची पत्नीही देवाघरी निघून गेली. संसाराचा पाश अशा प्रकारे गळून पडला हे पाहून एके दिवशी मोठा भाऊ सावजी हा अचानक कोणालाही न सांगता घरातून निघून गेला. तो परतून कधी आलाच नाही. त्यावेळी तुकोबाचे वय अवघे एकोणीस वर्षाचे होते. तरीही त्यांनी धीर एकवटून व्यापार धंदा व शेतीवाडी सांभाळण्यास सुरुवात केली.
वर्षा दोन वर्षातच ते गावातील प्रतिष्ठितांमध्ये गणले जाऊ लागले. व्यापार, दुकान, शेती, सावकारी अशी चौफेर जबाबदाऱ्या ते कान्होजीच्या मदतीने पार पाडीत होते. तीन वर्षाचा काळ असाच लुटून गेला व पुढच्या वर्षी पावसाने दडी मारली. दुष्काळाची चिन्हे स्पष्ट दिसू लागली. पाण्यासाठी माणसे व गुरेढोरे वणवण फिरू लागली. दुष्काळाने दिवसेंदिवस भयानक स्वरूप धारण केले व अन्नधान्याअभावी सर्व व्यवहार खुंटले. काळ तर फार मोठा कठीण आला. तुकोबा हे जात्याच अत्यंत सरळ स्वभावाचे होते. वजनात कमी जास्त करणे, हिशोबाच्या वह्यात फेरफार करणे, चांगल्या मालाचा भाव घेऊन हलका माल देणे या अशा गोष्टी प्रकारे त्यांना ठाऊकच नव्हते. पण दुष्काळामुळे खरेदी विक्री थंडावली होती. केलेल्या पेरण्या वाळून गेल्या. उधारीच्या वसुलीचे तर नावही नव्हते. एकत्र कुटुंब व त्यात अकरा बारा माणसं, शिवाय गुरेढोरे एवढ्यांचा खर्च, त्यामुळे ते अगदी मेटाकुटीस आले. अशा एकंदरीत परिस्थितीमुळे त्यांची अवस्था खालावत चालली. तरीही व्यापारी वृत्ती असल्याकारणाने धीर न सोडता ते जीवापाड कष्ट करीत असत. पण त्यांचा काळच विपरीत आला होता म्हणून की काय त्यांना कुठेच यश मिळत नव्हते. जो जो प्रयत्न करावा तो तो नुकसानाला कारण होऊ लागला. काही दागदागिने विकून भांडवल असे उभा करून व्यवसाय केला तर तोही अंगाशी आला. कर्ज तर वाढतच चालले. घरात खाण्यापिण्याची सुद्धा दाट पडू लागली. आता काय करावे हे त्यांना कळेना. पण काही इष्टमित्र व सोयरे त्यांनी हवाला घेऊन त्यांना पुन्हा कर्ज मिळवून दिले. वर आणखी त्यांना उपदेशही केला की आता तुझे विठ्ठल विठ्ठल सोडून दे व जगरहाटीप्रमाणे व्यवहार कर. असे हरी हरी करून आजवर कुणाचेच भले झाले नाही. आमच्या वाडवडिलांचा अनुभव असाच आहे. तू धंद्यात लक्ष न घालता व गिऱ्हाईकावर नजर न ठेवता भजन करतोस तर हे चांगले नव्हे. हे भिकेचे डोहाळे आहेत. बघ बाबा, तुला हिताचे सांगणे आहे. ऐकावयाचे असेल तर ऐक, नाही तर मग तू आणि आमचे नशीब. एवढे सांगून ते सर्वजण निघून गेले. तुकारामाच्या घरीसुद्धा त्यांना असेच ऐकावे लागत होते. दोन्ही बायका, भाऊ व भावजई त्यांना टोचून बोलत असत. त्यातसुद्धा त्यांची धाकटी बायको जिजाई व तुकारामांबरोबर विठ्ठलाचाही शिव्याशाप देऊन उद्धार करीत असे. अशावेळी तुकारामांनी पुन्हा हिंमत केली आणि चार बैलासह गोण्या लादून ते अन्य व्यापारी मित्रांसह बाहेर पडले. पण त्यांचे दुर्दैव एवढे प्रबळ होते की मार्गात काही रोग झाला आणि तीन बैल मरून गेले. तरीही काळवेळ न पाहता रात्रंदिवस त्यांचा हरिनामाचा गजर चालूच होता. शेवटी कंटाळून बाकीचे व्यापारी त्यांना चुकवून निघून गेले. पण तुकाराम आपले एकटेच वाट चालत होते. एक रात्र एक प्रहर झाली होती. तशाच बैलाच्या पाठीवरची एक गोणी खाली पडली. मग त्या निर्जन वाटेवर कोणीतरी जाणारा येणारा मदत करेल या आशेनं तुकाराम थांबले. त्यावेळी एकाएकी मोठी वावटळ सुटली. ढगाचा गडगडाट होऊ लागला, विजा चमकू लागल्या आणि पावसाचे थेंब पडू लागले. तुकाराम बिचारे हताश झाले व पा पांडुरंगाचा धावा करू लागले. तेव्हा प्रवाशाचे रूप घेऊन देव आले व एवढ्या रात्री असे अरण्यात का बसला होता असे विचारले. त्यावर तुकारामांनी आपली हकीकत सांगितली. तेव्हा विठ्ठलाने हात देऊन गोणी बैलाच्या पाठीवर चढवली आणि सोबत चालू लागला. पुढे पांडुरंग व मागे तुकोबा असे दोघेही चालत इंद्रायणीपाशी आले. त्यावेळी नदी दुथडी भरून वाहत होती. तुकाराम पुन्हा कोड्यात पडले. पण देव म्हणाला की काळजी करू नका, मी पाण्याला कुठे जाणार उतार आहे हे पाहून येतो. मग जरासे पुढे जाऊन त्याने पाण्याखाली सुदर्शन घातले व तुकाराम आणि बैलासह नदी पार करून गावाजवळ आला. तेव्हा आला मी पुढे जातो असे म्हणून देव पाठोपा पाठमोरा झाला व चालू लागला. तुकाराम पाहत असताना एकाएकी वीज चमकली आणि त्या प्रकाशात पाठमोरे देवाचे साक्षात दर्शन झाले आणि त्या क्षणी देव अदृश्य झाला. पण तुकोबाची बैल बांधला व घरात गेले. सकाळी तुकाराम परत आल्याचे कळताच घेणेकरी दारात येऊन उभे राहिले, पण वसुली होण्याचे चिन्ह काही दिसेनात म्हणून तणतणत सर्वजण निघून गेले. दुर्दैवाचा दुसरा तडाखा. याच दरम्यान तुकारामांची पहिली दमेकरी पत्नी व तिचा मुलगा यांनी परलोकाची वाट धरली. आता मात्र तुकाराम खरोखरच प्रपंचाला वैतागले. पण करतात काय? पुन्हा त्यांनी कंबर कसली. काही भांडवल उरले होते, त्यातून तीन पोती मिरच्या खरेदी केल्या आणि कोकणाची वाट धरली. नामस्मरण कठीण करीत करीत मार्गक्रमण करून समुद्र किनाऱ्यावरील एका गावात गेले. तिथे एक मोठे शिवमंदिर होते. त्यांच्याजवळ एक वड व एक पिंपळाचे मोठे झाड होते. तिथे बैल बांधले आणि ते पारावर गोण्या मांडून बसले. हळूहळू बाया व पुरुष जमू लागले. त्यांनी भावाची चौकशी केली. तुकारामाच्या बोलण्यावरून त्यांनी त्यांच्या निष्कपट स्वभावाचा अंदाज घेतला आणि पैसे देऊन मिरच्या उचलण्यास आरंभ केला. ही वार्ता गावात परताच लोकांनी मोठी झुंबड उडाली. काही लोकांनी तर उधारीच्या बोलीवर मिरच्या नेल्या. दोन गोण्या संपत आल्या. एका बहादराने तर उधारीचा वायदा करून एक गोणीच उचलून नेली. तुकोबांना मात्र एकाच दिवसात सर्व माल संपला म्हणून मोठा आनंद झाला. ते नामस्मरण करीत जेवण शिजवण्याच्या तयारीला लागले, पण देवाला भक्त तुक्याच्या वसुलीचा घोर लागला. तेव्हा त्याने मनुष्यरूप घेतले व घरोघरी वसुलीसाठी फिरू लागला. तो प्रत्येकाला स्वतःची ओळख देताना मी तुकाशेठ देहूकर वाण्याचा चाकर आहे असे सांगू लागला. साम, दाम, दंड, भेद असे सर्व प्रकार योजून त्याने सर्व येणे वसूल केले. मग ते रूप सोडून देऊन गावच्या खोताचे रूप धारण केले व तुकारामापाशी येऊन ते पैसे त्यांच्यापाशी दिले. तोपर्यंत तुकारामाचा स्वयंपाक झाला होता. त्यांनी खोताला जेवण्याचा आग्रह करताच तो कबूल झाला, पण तूप नव्हते. तेव्हा तुकारामांना सहा नाणी देऊन त्यांना तुपाची व्यवस्था करण्यास सुचविताना तो गेला व तूप घेऊन परत आला.
त्याच सुमारास तिथे प्रवाशाचे रूप धरून शंकर आला व त्याने अलख अशी गर्जना करताच तुकारामांनी त्यालाही पंक्तीला बसविला. तिघांनी जेवण आटोपले. नंतर शंकर आणि विष्णू तुकारामाचा निरोप घेऊन गेले. तुकाराम सुद्धा सर्व आवराआवरी करून बैल घेऊन परत गावी येण्यासाठी निघाले. तुकारामांचा व्यापार. कोकणातील धंदा आवरून तुकाराम वाटचाल करीत रस्त्याने येत असताना एका ठक्याने त्याला हेरले. तो तुकारामाजवळ आला. रामराम केल्यानंतर त्याने तुकोबांना सांगितले की त्याच्याजवळ सोन्याची कडी असून ती विकण्यासाठी तो निघाला आहे. जर का तुकारामांनी ती कडी विकत घेतली तर त्याच्याही पुढे जाण्याचा हेलपाटा वाचेल. तेव्हा तुकाराम म्हणाले की एवढे पैसे तर मजपाशी नाहीत. त्यावर ठक बोलला की काही हरकत नाही, मला सध्या जेवढे आहेत तेवढे द्या आणि कडी घ्या, बाकीचे न्यायला मी सवडीने तुमच्या गावी येईन. अहो, तुमचे मा नाव मी ऐकून आहे, तुम्ही चिंता करू नका. तुकाराम म्हणाले की तर मग बरे आहे, तसंच करू. ठकाने तुकारामाजवळून पैसे घेतले, ती कडी त्यांच्या हवाली केली व तो निघून गेला. तुकाराम हरिभजन करीत नादामध्ये पुढे वाट चालू लागले. पण वस्तुस्थिती अशी होती की ती कडी पितळेची असून वरून मात्र सोन्याचा मुलामा दिलेला होता. तुकारामाच्या सरळ स्वभावाचा फायदा मात्र ठकाने चांगलाच घेतला होता. तुकाराम घरी जेव्हा आले तेव्हा ती बातमी समजल्यावर घेणेकरी त्यांच्याकडे वसुलीसाठी आले. तुकाराम म्हणाले की व्यापार चांगला झाला, पण पदरात परत येताना एक गरजवंत भेटला. त्याला जवळची सोन्याची कडी विकण्याची होती, म्हणून मी त्याला पैसे देऊन ती विकत घेतली. तर ती मी तुम्हाला देतो, तुम्ही त्यांच्या पैशातून तुमचे पैसे घेऊन उरलेले पैसे मला घरखर्चासाठी द्या. असे बोलून त्यांनी ती कडी काढून समोर ठेवली. त्यावर सावकार बोलले की काही हरकत नाही, तसेच करू. मग त्यांनी एका सोनाराला बोलावून ती कडी कसला कसाला लावून पाहताच कळाले की ती पितळेची आहेत. तेव्हा सावकारांनी निराशेने कपाळ बडवून घेतली आणि नाही नाही त्या प्रकारे तुकारामांना अपशब्द बोलत ते सगळे परत गेले. परंतु एवढ्यावरच भागले नाही. सावकार गेल्यानंतर दोघा बायकांनी तुकोबांना चांगलेच धारेवर धरले. धाकट्या आवलीने तर पतीसह विठ्ठलाचा उद्धार केला. दोघींनी मिळून घर डोक्यावर घेतले. मुले बिचारी घाबरून एका कोपऱ्यात जाऊन बसली. कान्हा गुराचे निमित्त करून गोठ्यात गेला. तुकोबा काहीच न बोलता हळूच निसटले. ते देवळात जाऊन भजन करीत बसले. पुन्हा व्यापार करण्याचा प्रयत्न. असा आठवडाभराचा काळ गेला. पण स्वस्थ बसून संसार चालणार तरी कसा, असा विचार करून आवली सावकाराकडे गेली व त्यांना आपल्या वडिलाचा हवाला देऊन दोनशे रुपये कर्ज घेऊन आले. ते पैसे नवऱ्याच्या हाती दिले आणि त्याला बजावले की आता हे पैसे मी माझ्या वडिलाच्या पतीवर आणले आहे, कारण तुमची गावात पत उरलेली नाही, तरी इतर गावकऱ्यांसोबत व्यापाराकरिता बाहेरगावी जा, हुशारीने आणि सावधगिरीने धंदा करून परत या. विठ्ठलाचे भजन आता सोडून द्या, कारण त्याच्या नादानेच आपले वाटोळे झाले आहे. कुणाच्या बोलण्यावर विश्वासून राहू नका आणि जर ह्यावेळी तसेच वागलात ना तर माथी अपयश आले तर माझ्याशी गाठ आहे, एवढं लक्षात ठेवा.
मग माझ्याएवढी वाईट कुणी नसेल. तुकोबांनी मांडव लावली व ते निघण्याच्या तयारीत लागले. त्यांनी सर्व पैशाचे मीठ खरेदी केले व बैलाच्या पाठीवर त्या गोण्या लादून इतर व्यापाऱ्याबरोबर ते बालेघाट प्रांती गेले. तिथे सर्व मीठ विकून नवीन गूळ खरेदी केला. मग त्यांना सर्वांनी दुसऱ्या शहराकडे प्रयाण केले. या सर्व प्रवासात तुकोबा इतरांशी गप्पागोष्टी करण्याऐवजी फावल्या वेळात हरिभजन करीत असत. त्यांच्या अशा वागण्याने ते सर्वजण कुचेष्टा करीत, पण मानापमानाच्या पलीकडे गेलेल्या तुकोबांना त्याविषयी ना खंत ना खेद. नवीन शहरात सर्वांचा गूळ चांगल्या भावात विकला गेला. नफाही भरपूर आला. मग आनंदाने सर्वजण परतीच्या वाटेला लागले. वाटेमध्ये एका शहरात मुक्काम झाला. मग आनंदाने सर्वजण परतीच्या वाटेला लागले. वाटेमध्ये एका शहरात मुक्काम पडला. तिथे बाजारात फिरत असताना अचानकपणे एक ब्राह्मण समोर आला. दाढी मिशा व डोईचे केस अस्ताव्यस्तपणे वाढलेले होते. अंगावर लत्तरे होती. त्याने गयावया करून सर्वांपाशी द्रव्यसहाय्याची याचना केली, पण कोणी त्याला उभा करीना. नाही म्हणवायचे नाही यासाठी कोणी कोणी त्याच्या हातावर अर्धा एक पैसा टेकवला, पण तेवढ्याने त्याची गरज भागणार नव्हती. तेवढ्यात परमदयाळू तुकोबांनी त्याला जवळ बोलावून त्याची हकीकत विचारताच त्या ब्राह्मणाने जी वस्तुस्थिती रडत रडत कथन केली तिचा मतितार्थ असा. त्या ब्राह्मणाकडे पाटीलकीचे वतन होते, पण त्याच्या भाऊबंदकीने दुष्टपणाने दिवाणाकडे खोट्यानाट्या तक्रारी केल्या. काही लाचलुचपत देऊन ते वतन काढून घेतले आणि वर त्याला कैदेतही टाकावयास लावले. पण ग्रामपंचायतीच्या सभासदांनी त्याच्यासाठी त्याला शिक्षा न देता कैदखान्यातून सोडवून आणला. तरीही राजाने त्याला तीनशे मोहरा दंड लावला आणि पळून जाता येऊ नये याकरता दिवस रात्र एक शिपाई पाळतीवर नेमला. यामुळे सहकुटुंब भिक्षा मागण्याखेरीज त्याला दुसरा कोणताही मार्ग उरला नव्हता. ही हृदयद्रावक कथा ऐकून तुकोबा मनात कळवळले. ते त्याला बोलले की काही चिंता करू नका, मी सर्व व्यवस्था करतो. मग तुकोबांनी त्यांच्या दंडाच्या रकमेचा दिवाणा भरून पोचपावती घेतली. त्याने न्हाव्याकडून केस कापून घेतले, कपडे दिले व वर पुन्हा आनंदाप्रित्यर्थ दहा ब्राह्मण जोडपी जेवू घातली. तुकोबाचा हा अव्यापारेषु व्यापाराचा विस्ता विचार उमगताच इतर व्यापाऱ्यांनी तिथून पळ काढला व पुढचा मार्ग धरला. तुकोबांनी त्या ब्राह्मणांच्या कर्जाची निरवानिरव केली खरी, पण जेव्हा ते भानावर आले आणि घरी गेल्यावर कोणता प्रसंग उभा राहील याचे चित्र त्यांच्यासमोर राहिले, तेव्हा ते मोठ्या विचारात पडले व विठ्ठलाचा धावा करू लागले. तुकोबाचे संकट विठ्ठलाने जाणले आणि क्षणार्धात तुकारामाचे रूप घेऊन तो देहूमधील सावकाराच्या घरी गेला. तिथे त्याने त्यांचे कर्ज चुकते करून कर्जरोखा परत मागून घेतला. मग तो सावकाराला म्हणाला की एवढा रोखा व पोच देऊन त्याने घरी पोचते करावे, कारण फार दिवस झाले असून फायदाही काही जास्त नाही झाला, त्यामुळे आवली रागवेल याची भीती वाटते.
यासाठी मी नंतर घरी जाईन. त्याप्रमाणे सावकाराने तुकोबाच्या घरी जाऊन सर्व वृत्तांत सांगून रोखा व पैसे आवलीपाशी दिले. काही दिवसांनी इतर व्यापारी परत आले व लवकर तुकोबाही घाबरत घाबरत घरी आले. पण सावकार, व्यापारी आणि तुकाराम या सर्वांच्या सांगण्यात काहीच मेळ लागेना. तेव्हा तुकोबाची बायको मोठ्या कोड्यात पडली, परंतु तिने विचार केला की काही ना का असेना त्या कपटी काळ्याने विठ्ठलाने लाज तर राखली, हेही पुष्कळ झाले व ती रोजच्या उद्योगाला लागली. दुर्दैवाचे दशावतार. पुढे पुढे तर दुष्काळाने विक्राळ रूप धारण केले. चारा पाण्याविना जनावरे पटापटा मरू लागले. चांगल्या पान खात्यापित्या घराण्याची वाताहत झाली. तुकोबाची स्थितीसुद्धा तीच होती. विरक्त होते तरीही त्यांना चार ठिकाणी प्रपंचाकरिता तोंड वेंगाडणे भाग पडले. पण कुणीही कर्ज देईना. उलट त्यांना लोकांकडून दुरुत्तरेच ऐकावी लागली. मग त्यांनी घरातील काही भांडीकुंडी व बारदाने विकली व त्यांच्या बदल्यात काही धान्य आणून काही दिवस रेटले. पण असे तरी किती दिवस चालणार? शेवटी तुकारामांची पहिली पत्नी उपासमार असह्य झाल्याने मरण पावली. मग तर लोकांचे चांगलेच फावले. ते त्यांना म्हणत की, बघ, देवदेव करून कोणाचे चांगले होत नसते. आम्ही सांगतो ते न ऐकता तू सर्व सदा सर्व काळ विठ्ठल नाम जपतोस, त्याचा परिणाम काय झाला हे पाहिलेच ना? मग आता तरी जरा प्रपंचाकडे लक्ष दे. परंतु या उपदेशाचा तुकोबावर काहीच परिणाम झाला नाही. त्याचा रोज कार्यक्रम चालूच राहिला. एके दिवशी तुकारामाचा ज्येष्ठ पत्नीचा मुलगा संतोबा यानेही परलोकाची वाट धरली. तेव्हा तुकोबांना जे दुःख झाले त्याचे वर्णन करणे अशक्य नाही. आतापर्यंत त्यांच्यावर दुःखाचे अनेक प्रसंग कोसळले. तेराव्या वर्षी लग्न होऊन सर्व प्रपंचही आणि व्यवहाराची जबाबदारी अंगावर पडली. चार वर्षे उलटताच आई वडील दोघांचाही अंत झाला. त्यानंतर वर्षभरातच थोरली भावजय मरण पावली. तिच्या पाठोपाठ मोठा भाऊ सावजी हा तीर्थयात्रेच्या निमित्ताने जो निघून गेला तो गेलाच. तुकारामाचा आक्रोश. नंतर धंद्यांमध्ये दिवाळे निघाले. गावात परत पत राहिलीच नाही. लोकही थट्टा करू लागले. त्यातच कळस म्हणजे पत्नी व पुत्रही दोघेही मरून गेली. त्यामुळे तुकारामाचे चित्त सैरभैर झाले. काय करू काय नको असे त्यांना वाटू लागले. जीवाचे दुःख त्यांनी सांगावे तरी कुणाला? शेवटी मनाची तगमग जेव्हा असह्य झाली तेव्हा एके दिवशी ते उठले व गावाबाहेर सहा कोसावर भामनाथाचा डोंगर होता तिथे गुपचूप गेले व एका एकांत जागी बसून अन्न पाण्याचा त्याग करून पांडुरंगाला आवळू लागले. कैसे करू ध्यान कैसा पाहू तुज, वर्म दावी मज याचकासी. कैसी भक्ती करू सांग तुझी सेवा, कोण्या भावे देवा आतुडसी.
कैशी कीर्ती वानू कैसा लक्ष्यू आणू, जाणू हा कवनू कैसा तुझ, कैसा गाऊ गीत कैसा ध्याऊ चित्त, कैसी स्थिती मती दावी मज. तुका म्हणे जैसे दास केले देवा, तैसे हे अनुभवा आणि मज. देवाचा पहिला साक्षात्कार. अशा प्रकारे तुकोबा देहभान विसरून देवाला आळवीत असताना घटकामागून घटका निघून चालल्या. सात दिवस उलटले तरी तुकोबा तसेच बसून राहिले. तेव्हा त्यांचा निर्धार पाहून रुक्मिणी पतींना एका अतिविशाल व अशा भयानक अशा काळ्याभोर सर्पाचे रूप घेतले. भली मोठी फणा उभारून त्याने तुकोबाच्या सभोवताली वेगाने फेऱ्या मारण्यास आरंभ केला व तो जोराजोराने फुत्कार टाकू लागला. त्याचवेळी आकाशवाणी झाली की अरे तुकाराम, तुला भेटण्यासाठी स्वतः वैकुंठपती सर्परूप घेऊन आले आहेत, तरी न घाबरता डोळे उघडून बघ. ती वाणी कानी पडली तरीही तुकोबाने डोळे उघडले नाहीत. ते मनात म्हणाले की देव सर्परूपाने आले असले तरी मला त्याच्याशी काय करायचे आहे. अणुरेणूमध्ये भगवंत भरून राहिला असे शास्त्रे म्हणतात, ते मलाही ठाऊक आहे, पण मी भक्त आहे. मला निर्गुण निराकाराशी काही देणं घेणं नाही. पाणी सर्वत्र जरी सारखेच असले तरी चातक पक्षी पावसाच्या पाण्याशिवाय इतर पाण्या ठिकाणाचा थेंबही पित नाही, तसा मी सुद्धा या चतुर्भुज सावळ्या रूपाशिवाय इतरत्र ढुंकून सुद्धा पाहणार नाही. मग देवाने तुकारामाच्या अंतर्यामीचा भाव जाणला आणि शंख चक्रासहित गदा पद्म धारण केलेले रूप धारण केले व तुकोबांना हाक मारली. तुकोबांनी डोळे उघडले व देवाचे हे मनोहर रूप पाहताच राहिले. देवांना नमस्कार करावयाचे सुद्धा त्यांना भान राहिले नाही. तेव्हा देवानेच त्यांना उचलून आलिंगन दिले. देवाच्या स्पर्शाने तुकोबा तटस्थ झाले. कान्होबा शोधार्थ निघाले. तिकडे तुकारामांच्या घरी असा प्रकार झाला की तुकोबाच्या अचानक बेपत्ता होण्याने मोठाच पेचप्रसंग उभा राहिला होता. तेव्हा धाकटा बंधू कान्होबा आपल्या वहिनीला घेऊन म्हणाला की आता मी दादाला शोधायला जातो. काहीही कितीही दिवस लोटले तरी त्याला घेतल्याशिवाय परत येणार नाही. आणि तो घराबाहेर पडला. सात दिवस अहोरात्र तहान भुकेची सुद्धा पर्वा न करता तो वनवन फिरू लागला. फिरता फिरता तो भामनाथाच्या डोंगरावर आला. जेव्हा कान्होबा त्या गुहेपाशी येऊन आत गेला तेव्हा त्याला असे दिसले की देवाने तुकारामाला आलिंगन दिले आहे. ते दृश्य तो पाहतच राहिला. कोणतीही साधना किंवा भजन, ध्यान, मंत्रजप, योगाभ्यास यांचे कष्ट न करता केवळ दैवयोगाने त्याला दुर्लभ असा महालाभ झाला. त्याने त्या क्षणी लोटांगण घातले व उभा राहून हात जोडले. पांडुरंग तुकारामाला म्हणाला, अरे तुक्या, तू भक्तीने मला जिंकले आहेस, तरी जी काही इच्छा असेल ती सांग, मी ती पुरी करीन. त्रैलोक्यातील कोणतीही गोष्ट मी तुला देईन.
तुकोबाने उत्तर दिले, देवा, अरे तुझ्याशिवाय सर्व चराचरात जरी मिळाले, त्रैलोक्याचे राज्य जरी मिळाले, चिरंजीव पद मिळाले तरी मला नको. मला सतत तूच पाहिजे आहेस. सावळे रूप सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदय माझ्या. आणि काही इच्छा मा आम्हा नाही चाड, तुझे नाम गोड पांडुरंगा. जन्म जन्म ऐसे मागितले तुझ, आम्हासी सहज द्यावे आता. तुका म्हणे तुझ्या ऐशाजी दयाळ, धुंडिता सकळ नाही आम्हा. तुकोबाचे म्हणणे ऐकून देव प्रसन्न झाला. तो हसून बोलला, अरे तुम्हा भक्तांसाठी तर मला साकार व्हावे लागते. प्रत्येक युगात अवतार घ्यावा लागतो. आता तुझ्यासमोर दिसणारे रूप मी ही भीमातटी उभा आहे तो पुंडलिकासाठी. तुझा पूर्वज विश्वंभर याने माझी निर्वाणीची भक्ती केली म्हणून त्याच्यासाठी मी देहूला येऊन राहिलो. आता तुझा व माझा वियोग कधीच होणार नाही हे वचन मी तुला देतो. एवढे सांगून देव गुप्त झाले. श्री तुकाराम महाराज की जय.